मुंबईतील 36 जागांवरून महाविकास आघाडीमध्ये सध्या बिघाडी होण्याची शक्यता आहे. मुंबईतील 18 जागांवर काँग्रेस आग्रही आहे. 2019च्या मुंबई विधानसभेमध्ये शिवसेनेने महायुतीच्या 36 पैकी 19 जागा जिंकल्या होत्या. मुंबईतील 36 जागांवरून महाविकास आघाडीमध्ये सध्या बिघाडी होण्याची शक्यता आहे. मुंबईवर राज्य कुणाचं या मुद्द्यावरून सध्या चर्चा रंगल्या आहेत. मुंबईतील 36 जागांपैकी सुमारे 20 जागा यापूर्वीच ठाकरे गटाने मागितल्या आहेत. शरद पवार गटानेही 7 जागांवर दावा केला आहे. आता काँग्रेसच्या गोटातून नवी माहिती समोर आली आहे. काँग्रेसनेही मुंबईतल्या 18 जागांवर लढण्याची तयारी दाखवली. विशेष म्हणजे काँग्रेसला कोणत्या 18 जागा हव्या आहेत याची यादीच सोशल मीडियावर व्हायरल झाली. उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या मलबार हिल मतदारसंघही काँग्रेसला हवा आहे. या सगळ्या चढाओढीमुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता आता व्यक्त होऊ लागली आहे. मुंबईतील 18 जागांवर काँग्रेस आग्रही आहे. त्यात धारावी, चांदिवली, मुंबादेवी, मालाड पश्चिम, सायन कोळीवाडा, कुलाबा, कांदिवली पूर्व, अंधेरी पश्चिम, वर्सोवा, वांद्रे पश्चिम, घाटकोपर पश्चिम, कुर्ला, भायखळा, जोगेश्वरी पूर्व, मलबार हिल, माहीम, बोरिवली आणि चारकोप या जागांचा समावेश आहे. यापूर्वी ठाकरे गटानेही 20 जागांचा आग्रह करत हट्ट धरला आहे. शिवाय शरद पवार गटानेही 7 जागांवर लढण्याची तयारी दाखवली. मुंबईमध्ये फक्त 36 जागा असताना या तिन्ही घटक पक्षाच्या इच्छुक जागा 45 होतात. मग हे वाटप होणार कसे, असा प्रश्न राजकीय विश्लेषकांना पडला आहे. मुंबईतील या जागांवरून महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. 2019च्या मुंबई विधानसभेमध्ये शिवसेनेने महायुतीच्या 36 पैकी 19 जागा जिंकल्या होत्या. तर 2019 मध्ये काँग्रेसने 28 जागांवर निवडणूक लढवली होती, पण पक्षाला फक्त 4 जागा मिळाल्या होत्या. राष्ट्रवादीने एका जागेवर तर समाजवादी पक्षानं एक जागा जिंकली. उर्वरित 11 जागा भाजपनेच जिंकल्या होत्या. यंदा 2024च्या vidhansabha निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये 36 जागांसाठी घमासान होण्याची शक्यता आहे. कारण विधानसभेच्या जागांवर महानगरपालिका निवडणुकीची गणितं अवलंबून असतात. अशातच मुंबई विधानसभेमध्ये जो बाजी मारणार, महानगरपालिकेमध्ये त्याचा विजयाचा मार्ग मोकळा होणार, हे मात्र नक्की.